उद्धव वगैरे जे आहेत ना यांच्या या राजकारणाचाच मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी बाहेर पडलो आणि मग जर का उद्धवला कंटाळून तो शिवसेना सोडली हो असी, असेल तर उद्धवच्या फोनची वाट का बघतोस आणि ज्याने बाळासाहेब असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला बाळासाहेबांचं ज्याने ऐकलं नाही तो माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतं तिथून बाहेर पडताना माझ्या बर मी गाडी चालवतोय माझ्या बरोबर उद्धव बाजूला बसलाय तिथून हॉस्पिटल बंद मातोश्रीला मी घेऊन आलो हॉस्पिटल बंद मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या बाजूला मी बसलोय म्हणून मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं सेनेबरोबर परत मनसेने युती करावी किंवा मी तुम्हाला सांगू का तो माणूस तो माणूस बोलतो वेगळा आणि करतो वेगळं हा माणूस विश्वास ठेवणार का नाही मला माहिती आहे अख्ख्या देशाला आणि महाराष्ट्राला माहिती नाही इतकं जवळ माहिती माझ्याकडे खूप व्हिडिओ मराठीच्या मुद्द्यावरती असेल किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती असेल त्या उद्धव ठाकरेंच्या अंगावरती एक तरी केस आहे का फक्त पैशासाठी स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी कधी हा कधी तो कधी तो पण बस मला सत्तेत बसवा माझ्याकडे खूप व्हिडिओज येतात मग तुम्हाला हवा होता म्हणून माननीय बाळासाहेबांच्या नावावरती मुंबईचा महापौर बंगला जो ढापला तो लोकांना विचारून ढापला माझ्याकडे खूप व्हिडिओज येतात ओके खोके ओरडत आहेत त्यांच्याकडे कंटेनर्स आहेत कोविड पण नाही सोडला त्यांनी प्रत्येक वेळेला यायचं बाळासाहेबांचं से नाव पुढे करायचं मग आम्ही लगेच इमोशनल एकदा तुम्ही स्वतःच्या आणि कानाने ऐका आणि डोळ्याने बघा ती नाही का याला स्वतःला बाळासाहेब झाल्यासारखं वाटतं मग तरी मराठीच्या नारायला लागतात तरी हिंदुत्वाच्या नाराला लागतात शेवटी त्या संजय दत्ता कळतं की चला आपण काही भेजे मी केमिकल लोचा होईल आहे अरे तू कोण आहे तू कोण वल्लभभाई पटेल महात्मा गांधी तू कोण आहे की मी बोलतोय ना अरे मी बोलतोय काय लावजी आहे बघा परिस्थिती काय होती हो नेता नामले आहे अरे वो तो सब मिली सुपारी बाज आहे सभे आमच्या आजोबाने फार छान शब्द काढला होता असल्या वृत्तीच्या लोकांसाठी हे सगळे लवण दे पक्षांवर मी उत्तर देत नाही कंपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही दुपार झाले आता उठले असतील आणि सुपारी सगळेच असतील बाबा दुपार झाले आता उठले असतील वडाचा कधी उठतंय तुला काय करायचं गेल्या चौदा वर्षात मी पाच वर्षाचा पहिला हिशोब देतो गेल्या पाच वर्षाचा या पाच वर्षामध्ये या मुंबई महानगरपालिकेचं बजेट किती बजेट एकवीस हजार कोटी रुपये एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट या मुंबई महानगरपालिकेचं त्यातले साठ टक्के पैसे हे आस्थापनेवरती जातात तिथल्या पगारावरती जातात इतर गोष्टीवरती जातात राहतात किती चाळीस टक्के आता चाळीस टक्क्यामध्ये जर समजा पकडलं तर एकवीस हजार कोटीमधले जर चाळीस टक्के पकडले साधारणपणे आठ हजार कोटी रुपये दरवर्षी हातामध्ये राहतात म्हणजे पाच वर्षामध्ये कमीत कमी चाळीस कमी हजार कोटी रुपये हातामध्ये होते या मुंबई शहरावरती खर्च करायला गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेली वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष महानगरपालिका आहेत ज्याच्यामध्ये शहराचा तर विचार झालाच आहे पण मराठी माणूसही उद्ध्वस्त झालाय माननीय बाळासाहेब असताना या सगळ्या गोष्टींकडे एक बारीक लक्ष असायचं नंतर तर काय बारीक लक्ष फक्त पैशावर आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टर मध्ये उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही हो ज्याच्या हातात तर आज पण कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार फार फार तर हात रुमाला आणि कोमट पाणी